नमस्ते फ्रेंड्स, आपला मनपूर्वक स्वागत आहे Nature and Me या नैसर्गिक आरोग्याच्या प्रवासात. आज आपण बोलणार आहोत एका अशा भाजीविषयी जिला घरात आपण सहज पाहतो, पण तिच्यातील औषधी शक्ती लक्षात घेत नाही, ते म्हणजे शेवग्याचे शेंगा. शेवग्याचे शेंगाचा सूप कसा बनवावा हे आज आपण पाहणार आहे. सर्वात आधी शेवग्याचे शेंगा आणली आणि धुवून त्याचे काप करून घेतली आणि एका पातेल्यामध्ये गरम पाणी झाल्यावर त्यात शेंगा घालून झाकण लावून ठेवून दिली. शेंगा मऊ शिजेपर्यंत शिजवून घेणार आहे. मऊ म्हणजे चांगलाच मऊ होऊ द्या. गॅस बंद केली आणि तसेच ठेवून दिले. आता चेक करू, शिजलेलं दिसले. मग याचे आपण व्यवस्थित आतला गर काढून घेणार आहे. गराबरोबर कांदाही मिक्स करून वाटून घेत आहे. मी कधी टोमॅटो पण वापरते. हे दोन्ही ऑप्शनल आहेत, नाही वापरायचा तरीही चालेल. फ्रेंड्स, शेंगामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात. फोडे, पिंपल्स असे त्वचारोग कुठलेही होऊ देत नाही. बरेच जण म्हणतात की माझा मान आकडलं आई ग, माझा कंबर आकडलं आई ग, अशा वेळेस खूप फायदेशीर आहे. सुपाची फोडणी बनवते वेळेस साजूक तूप घेतली आणि त्यात जिरे घातली. जिरे तडतडल्यावर हिंग घालेल. हिंग घातली. मी इथे अद्रक खिसून घालत आहे, हवं असेल तर वाटूनही घालू शकता. शेवग्याचे शेंगा नियमित खाल्ल्याने ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी आहारात समावेश जरूर करावा. मीठ आणि हळद हे दोन्ही घालून मिक्स करेल. ज्या पाण्यात आपण शेवगा उकळून घेतलेले आहे तोच पाणी आपण इथे वापरलेली आहे, तेही निम्मा. राहिलेलं पाणी टाकू नये, तेही आपण पाणी उपयोगात घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरून घेतलेला गर एका चाळणीमध्ये घालून ते चाळून घेणार आहे. गर पातेल्यात जाईल, चोथा बाहेर टाकलं जाईल. एक प्रश्न नक्कीच पडला असेल, इथे कांदा एवढा मोठा मोठा का? कांद्याचं प्रमाण जास्त वाटला म्हणून मी ते काढून घेत आहे. फ्रेंड्स, या शेंगामध्ये नैसर्गिक फायबर असते. फायबर जास्त असल्यामुळं मलाला सौम्यपणे बाहेर टाकते आणि बद्धकोष्ठतापासून आराम मिळते, जे पचन सुधारते. राहिलेल्या पाण्यामध्ये हे गर मिक्स करून परत एकदा गाळून घेईल. पूर्ण चोथा बाहेर जाईल. मिक्स करून घ्या आणि व्यवस्थित याला उकळू द्या. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर कॅल्शियम आणि फॉस्फरस असतात.
जे हाडांना मजबूत करायला खूप मदत करतात. वृद्धांना आणि मुलांना विशेष उपयोग आहे. भारतात प्राचीन काळापासून औषधी झाड म्हणून ओळखले जाते. शेवग्याचे पान, फूल, बिया आणि शेंगा सगळ्याच भागाला उपयोग होतो. शेवग्याच्या शेंगावर या शेंगा चवीलाही सुंदर असतात आणि आरोग्यदृष्टीनेही अनमोलच आहेत. याचा नियमित वापर करून आपण अनेक आजारापासून स्वतःचा संरक्षण करू शकतो. हे सूप तयार झालेलं आहे. त्यात मी थोडासा लिंबू पिळेल आणि प्यायला घेईन. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्कीच शेअर करा. नेचर अँड मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends.